नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं आपल्या किशोर टेक्निकल या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अर्ज केले होते तेच ज्यांचे वैयक्तिक शेततळेसाठी अर्ज असतील, शेततळ्यांच्या हस्तीकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे अशा सगळ्या याच्यासाठी ज्यांनी अर्ज केले होते आणि त्यांना त्यांचं अनुदान मिळालेले नाही किंवा अजून ॲप्रुव्हल झाले आणि तुमच्या अकाउंटवर त्याची रक्कम आलेली नाही, तर सरकारने आज याच्यासाठी शासन निर्णय म्हणजे GR काढला आहे आणि जी थकीत रक्कम आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना लवकरच सरकारच्या माध्यमातून आता त्यांच्या थेट महाडीबीटीच्या माध्यमातून अकाउंटवर पैसे येणार आहेत. तर राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने तसेच अवर्षप्रणाव क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त नक्षलग्रस्त जिल्ह्यातील मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना ही 2019 रोजी सुरू केली होती आणि नंतर या योजनेचा विस्तार करून सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये ही योजना 18 नोव्हेंबर 2021 रोजी शासनाने लागू केली होती. तर काही गेल्या 2023 आणि 24मध्ये या योजनेचे बरेच फॉर्म पेंडिंग होते आणि ज्यांचे मंजूर झाले होते, कामं झाले होते, परंतु त्यांना त्यांचं अनुदान किंवा रक्कम मिळाली नव्हती. अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा आता लवकरच लाभ मिळणार आहे. लाभ म्हणजे ज्याची रक्कम थकीत होती त्यांना या योजनेचा लवकरच रक्कम त्याच्या बँक अकाउंटवर महाडीबीटीच्या माध्यमातून सरकार जमा करणार आहे. कारण ते सन 2024 मधील वित्त विभागामार्फत मंजूर अर्थसंकल्पित तरतुदीच्या मर्यादेत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या 400 कोटीच्या सूक्ष्म सिंचनकरिता पूरक अनुदान घटकाची रुपये 300 कोटी प्लस वैयक्तिक शेततळे घटकासाठी रुपये 400 कोटी कार्यक्रमात 16 मे 2024 रोजीच्या शासन निर्णय त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. 16 मे रोजी या निधीला मान्यता दिली होती आणि निधी लवकरच आता सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. आता शासन निर्णय काय, तर 2024-25 या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता 17.40 कोटी रुपये हे यासाठी देणार आहेत वैयक्तिक शेततळे. त्यानंतर याचा जो अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यास सांगितलेला आहे, जे खालचं शासन असेल, जे तालुका लेवलचं शासन असेल त्यांना. यानंतर या शासन निर्णय वितरित निधी खालील लेखा शीर्षकाखालील म्हणजेच सन 2023-24च्या मंजूर तरतुदीनुसार खर्चित टाकण्यास सांगितलेलं आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड, अनुदान मंजुरीची कारवाई ही महाडीबीटीच्या पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. म्हणून तुम्ही जरी महापोर्टलच्या डीबीटीवर तुमचं काही डॉक्युमेंट राहिलं असेल अपलोड करायचं किंवा तुम्ही बँक अकाउंटची डिटेल्स व्यवस्थित दिली नसेल तर आजच जाऊन ते ॲप्लिकेशन तुम्ही करेक्शन करू शकता. त्यानंतर या शासन निर्णयाचे वितरित निधी कोषागारातून आहरित करण्याकरिता आयुक्त कृषी यांना, नंतर नियंत्रक अधिकारी सहाय्यक संचालक कृषी आयुक्तालय यांना हारण सविस्तर अधिकारी म्हणून घोषित करण्यात येते. म्हणजे हे जेवढा या निधी वितरणाचा कार्यक्रम आहे तर यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या निगराणीखाली हा पार पडणार आहे आणि या अधिकाऱ्यांना यांच्यावर लक्ष ठेवण्यात सरकारने सांगितलेलं आहे. या शासन निर्णयाचे वितरित निधीच्या खर्चाचे उपयुक्तता प्रमाणपत्र महालेखापाल कार्यालय व शासन सादर करावे लागणार आहे. तर अशा प्रकारे जेवढी रक्कम पेंडिंग होती सन 2024 23 आणि 25साठी तर ती आता लवकरच तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. हा व्हिडिओ नक्की गरजू मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नॉलेजसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.